जय जय रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आपण एक पवित्र दिवस साजरा करत आहोत, योगिनी एकादशी. ही एकादशी विशेष महत्त्वाची समजली जाते. विठ्ठल भक्तांना तर ह्या दिवशी विठ्ठलाची पूजा करणे अत्यंत पुण्यकारक ठरते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ योगिनी एकादशीचे इतिहास आणि महत्त्व, या दिवशी पूजेची तयारी कशी करावी, पूजेसाठी लागणारे साहित्य, संपूर्ण पूजा विधी, उपवास आणि पारायणाचे नियम, नामस्मरण, भजन, कथा व उपदेश, पारणाची पद्धत आणि या पूजेमुळे काय काय लाभ होतात. योगिनी एकादशीचा इतिहास व पौराणिक कथा. पुराणांमध्ये सांगितले आहे की पूर्वी अलर्क नावाचा एक राजा होता. त्याच्या अंगावर कोडाचा रोग झाला होता. त्याने अनेक उपाय केले, परंतु काही उपयोग झाला नाही. शेवटी एका महात्म्यांनी त्याला सांगितले, तू योगिनी एकादशीचे व्रत कर. या व्रतामुळे शरीरातील दोष नष्ट होतात. राजाने एकादशीचे व्रत केले आणि पंधरा दिवसांत त्याला कोडमुक्ती झाली. त्यानंतर त्याचे राज्य सुखी झाले. हा प्रसंग लक्षात ठेवूनच हा दिवस पापक्षालन करणारा मानला जातो. या दिवशी विठ्ठल पूजेचे विशेष महत्त्व. विठोबा म्हणजे भक्तांचा आधार. आषाढ महिन्यात एकादशी आणि विठ्ठलभक्तीचे नाते अतूट आहे. पांडुरंग विठ्ठलाला पवित्र मनाने पूजल्यास सर्व विघ्ने दूर होतात असे भाविक मानतात. भक्तिभाव, नामस्मरण आणि उपवास यांनी पांडुरंग प्रसन्न होतो. म्हणूनच योगिनी एकादशीच्या दिवशी विठ्ठलपूजन केले पाहिजे. पूजेसाठी तयारी. सकाळी उठल्यावर या बाबी करा. स्नान करा. शुद्ध वस्त्र परिधान करा. मनात संकल्प ठेवा, आज मी विठ्ठल पूजन करतो, करते, कृपा कर. घरातील देवघर, पाट व विठ्ठलमूर्ती स्वच्छ करा. पूजेसाठी साहित्य. विठ्ठलाची पूजा करायची असेल तर पुढील साहित्य आवर्जून ठेवा. विठ्ठल रुक्मिणीचे मूर्ती छायाचित्र, पंचामृत दूध, दही, तूप, मध, साखर, शुद्ध पाणी, तुळशीदल, तुळशीपान, फुले, अबोली, झेंडू, गुलाब, कमळ, ज्याला जे उपलब्ध, फुलांची माळ, हळद, कुंकू, चंदन, अक्षता, दीप, धूप, अगरबत्ती, नैवेद्य, फळे, गोड पदार्थ, दूध, कपड्याचे छोटे तुकडे वस्त्र म्हणून, बेलपत्र जरी शिवपूजन नसेल तरी शुभ मानतात, घंटा. पूजा विधी तपशीलवार चरण. संकल्प आवाहन. पाण्याचा कलश हातात घ्या. संकल्प बोला. या योगिनी एकादशीच्या पवित्र दिवशी श्री विठ्ठल रुक्मिणीची पूजा करीत आहे. कृपा करून माझे सर्व दोष दूर करावेत. दोन. आसन. विठ्ठल मूर्तीला गंध लावा, अक्षता वाहा, पाणी अर्पण करा. श्री विठ्ठलाय नमः असा जप करा. अभिषेक. पंचामृत अर्पण करा. मूर्तीवर एक एक पदार्थ वाहताना मंत्र बोला. दूध स्नान समर्पयामी, दधी स्नान समर्पयामी, तूप स्नान, मधु स्नान, शर्करा स्नान. नंतर स्वच्छ पाण्याने स्नान घाला. वस्त्र व अलंकार. मूर्तीला शुचिर्भूत वस्त्र घाला. अलंकार अर्पण करा. पूर्णविराम. गंध, फुलं व तुळशी. मूर्तीला चंदन, हळद, कुंकू लावा. फुलं व तुळशीपत्र अर्पण करा.
तुळशीपत्र आवर्जून वाहा. दीपधूप, धूप दाखवा, दिवा दाखवा, घंटा वाजवा. नैवेद्य, फळ, गोड पदार्थ विठ्ठलाला अर्पण करा. नैवेद्यात तुळशीपत्र ठेवा. आरती. योगे अठ्ठावीस विठ्ठल विठ्ठल पांडुरंग हरिविठ्ठल ही आरती म्हणा. नमस्कार व प्रार्थना. त्रिवार नमस्कार करा. मनापासून प्रार्थना बोला, हे विठ्ठला, माझ्यावर कृपा ठेव. या पवित्र दिवशी मला शांती, समाधान आणि आनंद प्राप्त होवो. उपवासाचे नियम. एकादशीच्या दिवशी तांदूळ वर्ज्य करा. फळाहार, दूध किंवा उपवास अन्न घ्या. उपवास करताना सतत नामस्मरण करा. राग, द्वेष, असत्य वाणी टाळा. पारायण वाचावयाचे ग्रंथ. या दिवशी पुढील ग्रंथांचे पारायण फार फलदायी मानले जाते. हरिपाठ, विष्णू सहस्रनाम, गीता, दासबोधातील निवडक ओव्या, भागवत. दिवसभर विठ्ठलनामात रमावे. या दिवशी हे नामस्मरण करा. विठ्ठल विठ्ठल जय हरिविठ्ठल, पांडुरंग हरिविठ्ठल, रामकृष्ण हरी. नामस्मरण किती वेळ करता येईल तितका करा. संध्याकाळची पूजा. संध्याकाळीही तुळशीपुढे दिवा लावा. विठ्ठल मूर्तीसमोर दीप लावून पुन्हा आरती करा. नैवेद्य म्हणून दूध, फळ ठेवा. पारण. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला पारण करायचे असते. सकाळी अंघोळ करून विठ्ठल पूजन करा. पाण्याचा कलश उचलून तुळशीपुढे ठेवून म्हणावे, माझा उपवास पूर्ण झाला. नंतर साध्या सात्विक भोजनाने उपवास संपवावा. पूजेचे लाभ. शरीरातील दोष, रोग दूर होतात. मनाला शांती मिळते. पापांचे क्षालन होते. सुख, समाधान व समृद्धी मिळते. आयुष्यात विघ्ने कमी होतात. थोडे विशेष मंत्र. विठ्ठल ध्यान मंत्र. ओम श्री विठ्ठलाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. विठ्ठल अष्टक, पांडुरंगाष्टक पाठ करा. मित्रांनो, अशा रीतीने योगिनी एकादशीच्या दिवशी घरच्या घरी मनापासून विठ्ठलाची पूजा केल्यास अतुलनीय पुण्य प्राप्त होते. या दिवशी फक्त विधी न करता अंतःकरणातून श्रद्धा ठेवावी. विठ्ठलाचा आशीर्वाद प्रत्येकाच्या आयुष्यात सुख, समाधान व प्रेम घेऊन येवो हीच प्रार्थना. जय हरी विठ्ठल, जय पांडुरंग.